इतवारा बाजारातील अमर सोडा फॅक्टरीजवळ मोठ्या प्रमाणात टिनाच्या दुकानांची उभारणी होत असल्याने वाद निर्माण झाला आहे. काही व्यापाऱ्यांचा आरोप आहे की बाजार परवाना विभागाने टेंडर काढून काही राजकीय पदाधिकाऱ्यांना मोठ्या जागा दिल्या आहेत. यावर आता मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्याकडे तक्रार दाखल झाली आहे. संपूर्ण प्रकरणावर पाहूया सिटी न्यूजचा विशेष रिपोर्ट.
इतवारा बाजारातील अमर सोडा फॅक्टरी जवळील जागेचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. मनपा बाजार परवाना विभागाने 32 व्यापाऱ्यांना 11 वर्षासाठी जागा लीजवर दिल्याची माहिती आहे. मात्र व्यापाऱ्यांच्या आरोपानुसार ही प्रक्रिया पारदर्शक नव्हती. 26 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आले होते टेंडर. टेंडर प्रक्रियेनंतर काही मोठ्या व्यापाऱ्यांना आणि एका राजकीय पदाधिकाऱ्याला मोठ्या जागांचे वाटप करण्यात आल्याचा आरोप होत आहे. शनिवारी सिटी न्यूजच्या टीमने जागेचा पाहणी दौरा केला असता मोठमोठी टीनाची दुकाने आढळून आली. विशेष म्हणजे डीपीच्या अगदी जवळ एका दुकानाचे बांधकाम सुरू असल्याचे स्पष्ट दिसत आहे. बाजार परवाना विभागाच्या अधिकाऱ्यांवर काही व्यापाऱ्यांनी गंभीर आरोप केले असून त्यांनी थेट मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे.
amravati शहरातील इतवारा बाजार परिसरातील शेवटचं परिसरात गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांचं अनेक दुकाने या ठिकाणी सज्ज होते, विक्रीचं व्यवसाय थाटत होते आणि आपला याच रांगेमध्ये, या परिसरातील रांगेमध्ये आपला व्यवसाय करीत असताना आता मात्र ही जागा मनपा प्रशासनाने काही व्यक्तींना लीजवर दिल्याचे कळते. अनेक दिवसापूर्वी ही जागा आता काही व्यक्तींच्या कडे सोपवण्यात आलेल्या आहेत आणि याच ठिकाणी लीजवर देण्यात आलेल्या जागेवर आता टीनचे मोठमोठे दुकानांचे सुद्धा सेट बांधण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकताय या जागेमध्ये अनेक दुकान सेट निर्माण झालेले आहेत आणि मोठमोठे दुकाने सुद्धा बांधण्यात आलेले आहेत. मात्र याच जागेवर काही नागरिक आणि व्यापाऱ्यांनी आक्षेप घेतलेला आहे की उदय चव्हाण यांच्या सुद्धा आरोप सुद्धा करण्यात आला आहे. बाजार परवान्याचे जे अधीक्षक आहेत त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे की या जागेत भ्रष्टाचार झालेला आहे, काही राजकीय व्यक्तींना सुद्धा ही जागा देण्यात आल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. 2 दिवसापूर्वी सुद्धा येथील काही व्यापारी यांनी सुद्धा मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. आणि दुसरीकडे लक्ष जात असेल, आपण पाहू शकताय की शोच्या कोपऱ्यामध्ये डीपी आहेत आणि डीपीच्या बाजूलाच शेड काढण्यात आलेला आहे. MSCB विभागाने सुद्धा याची तक्रार देण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तीने ही बांधण्यात आले असेल, काही घटना घडली तर संबंधित व्यक्ती जबाबदार असेल असे सुद्धा त्यांनी तक्रार दिली आहे. आता या घटनेवर मनपा प्रशासन काय निर्णय घेणार, चौकशी करणार का, घटना सत्य आहेत का, काही व्यापाऱ्यांनी केलेला आरोप हे सुद्धा सत्य आहेत का, हे यावरची संपूर्ण चौकशी करणार का, हे सुद्धा आता पाहणे गरजेचे ठरणार आहेत. कॅमेरामॅन रोहित खाली सोबत मी अजय शिंगारे, पाहत राहा सिटी न्यूज amravati.
मनपाच्या बाजार परवाना विभागाच्या या जागा वाटप प्रकरणाची चौकशी होणार का, आरोपांवर काय कारवाई होणार, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.